अकूज किचनमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज रविवार स्पेशल रेसिपीमध्ये आपण करत आहोत ते उपवासाचे थालीपीठ भगरीचे. बघताय आपण, मी ही भगर भिजवलेली आहे, हा साबुदाणा पण मी भिजवलेला आहे. ह्याला किमान चार तास तरी हे भिजले पाहिजेत, कारण आज चतुर्थी आहे, रविवार आहे, त्यामुळं ही थोडीशी वेगळी रेसिपी मी करत आहे. खूप छान रेसिपी आहे, बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण, हे दाण्याचं कूट आहे, मिरची आणि अद्रक, जिरे आहेत आणि उकडलेला बटाटा. चला आता आपण उपवासाचे थालीपीठ बनायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला हा भिजवलेला साबुदाणा आणि ही भगर मिक्सरमधनं बारीक करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला मिरची आणि अद्रक हे देखील आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी भगरीचे थालीपीठ. आपण जी भगर भिजवलेली होती आपण तिला चांगलं आता थोडंसं कोरडं करून थोडंसं हलक्या हाताने आपण तिला आता भाजून घेतलेलं आहे. आता हिला मी मिक्सरमध्ये बारीक त्याची पीठ त्याचं करून घेतो. बघत राहा Aku's Kitchen. बघा, आपण भगरीचं बारीक पीठ करून घेतलेलं आहे. आता हे पीठ मी या बाउलमध्ये टाकून घेतो. असंच आपल्याला साबुदाणा पण करून घ्यायचा आहे. बघत राहा Aku's Kitchen. बघा, मी साबुदाणा पण आता घेतलेला आहे. आता साबुदाणा पण आता मी बारीक करणार आहे आणि मग आपण हे सगळं आपण एकत्र करून घेऊया. साबुदाणा ओला असल्यामुळे तो जास्त बारीक नाही होणार, तोच असं थोडंसं असं भिजवल्यासारखं होईल ते. आता हे आपल्याला सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. बघतोय आपण, मी भगरीचं पीठ आणि जो साबुदाणा मी आत्ता बारीक करून घेतला होता तो, त्याच्यानंतर दाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट, मिरची अद्रकची पेस्ट आणि आता बटाटा किसून घालतो आणि नंतर चवीपुरतं मीठ घालून आपण ह्याला चांगलं मळून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी उपवासाचे भगरीचे थालीपीठ. मस्त खा आणि स्वस्त राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. मी बटाटा पण आता किसून घेतलेला आहे आणि आत्ता हे मीठ पण मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता मी याला छानपैकी भिजवून घेतो, तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Aku's Kitchen. बघा, ही चांगली आता आपलं उपवासाच्या थालीपीठाचं मी चांगलं पीठ मळून घेतलेलं आहे. ह्याला एक आपण दहा मिनटं असंच ठेवूया, मग आपण याला पॅनमध्ये लावून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. बघा, मी पॅन ठेवलेला आहे आता गॅसवर आणि त्यात मी साजूक तूप देखील टाकलेलं आहे. ते थोडंसं वितळलं की आपण त्याच्यामध्ये आपलं थालीपीठ लावून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी उपवासाचे थालीपीठ, भगरीचे थालीपीठ.
जास्त मोठं मी लावलेलं नाही आहे, मीडियमच आहे, त्याच्यामुळं पटकन ते होतं. बघत राहा Aku's Kitchen. थोडंसं मीडियम गॅसची फ्लेम ठेवून मी हे आता गॅसवर ठेवलेलं आहे पॅन, आणि याला आपण पाच मिनटं ठेवूया. नंतर याला याची दोन्ही दुसरी बाजू पण आपण चांगली शेकून घेऊया. वरून पण थोडंसं त्याला आपण तूप लावून घेतोय, म्हणजे दोन्ही बाजूने चांगलं ते आपल्याला शेकता येईल. बघत राहा Aku's Kitchen. खूप छान याचा सुगंध दरवळतो याला कॅजिन. खूप मस्त रेसिपी आहे. साबुदाणा खाऊन कंटाळा आला असेल तर एक थोडंसं वेगळ्या पद्धतीने ट्राय करायला काही हरकत नाही. त्याची बाजू आपण आता पलटून घेऊया. बघा किती छान झालेलं आहे आपलं उपवासाचं थालीपीठ. त्याला पुदिन्याची चटणी किंवा लिंबाचं लोणचं किंवा दह्यासोबत देखील आपण खाऊ शकतो. बघताय तुम्ही आपली आजची रेसिपी तयार आहे. भगरीचं उपवासाचं थालीपीठ, सोबत दही आहे आणि लिंबाचं लोणचं आहे. चला, गरमागरम थालीपीठ आहे, लवकर या, आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. मी तुमची वाट बघतोय, लवकर या आणि बघत राहा Aku's Kitchen. खूप खूप आपले मनपूर्वक धन्यवाद आणि खूप खूप आभार. धन्यवाद.